सर्वश्रेष्ठ संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीचा पावन दिवस आहे. महानगरपालिकेच्या वतीने संताजी जगनाडे महाराजांची जयंती साजरी होत आहे. यावेळी तेली समाज बांधव, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या साहित्याचा अनमोल ठेवा जतन करण्याचे महान कार्य राष्ट्रसंत संताजी जगनाडे महाराज यांनी केले आहे. संत तुकाराम महाराजांचे कार्य सर्व समाजापुढे यावे, समाजाचे प्रबोधन व्हावे, यासाठी संताजी महाराजांची भूमिका महत्त्वाची आहे. राष्ट्रसंत संताजी जगनाडे महाराज यांचे विचार समाजासाठी दिशादर्शक आहेत, असे प्रतिपादन महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त प्रशांत खांडकेकर यांनी केले आहे. अहिल्यानगर येथे महानगरपालिकेत राष्ट्रसंत श्री संताजी जगनाडे महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. तसेच डाळमंडई येथील तेली पंचाचा वाडा येथे श्री संताजी नागरी सहकारी पतसंस्था व महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या वतीने राष्ट्रसंत श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन श्री विशाल गणेश देवस्थानचे महंत संगमनाथजी महाराज यांचे शिष्य योगी आदित्यनाथ महाराज यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. भाविकांना पेढ्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी संताजी नागरी पतसंस्थेचे मानद सचिव Haribhau Dolse, chairman Meeratai Dolse, vice chairman Sindhubai Shinde, संचालिका शीला देवकर, जयश्री धारक, सरला गोकुळ शिंदे, संचालक श्रीराम हजारे, पोपटराव शेजवळ, स्वकीय सहाय्यक दत्तात्रय ढवळे, राजेश कारले, गौरव वैराळ, भारती ढवळे, श्रीराम हजारे, गणेश धारक, विजय हजारे, राऊत सदाशिव, बाळासाहेब धारक, मोहन कोटकर, देविदास ढवळे, उमाकांत डोळसे, ऑडिटर प्रमोद वाळके, व्यवस्थापक जब्बार शेख आदींसह तेली समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रशांत खांडकेकर, प्रभारी आयुक्त, अहिल्यानगर महानगरपालिका. आज संत श्रेष्ठ श्री संताजी जगनाडे महाराज यांची जयंतीचा हा पावन दिवस आहे. तो आम्ही महानगरपालिकेमध्ये सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही इथे साजरा केलेला आहे. श्री संताजी महाराजांची जी शिकवण आहे ती समाजापर्यंत जास्तीत जास्त पोहोचावी आणि त्यांनी श्री संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांच्या ज्या आपलं साहित्य आहे सगळं ते ते आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिलं. त्याच्यामध्ये संताजी महाराजांची ही भूमिका जी आहे ती अत्यंत महत्त्वाची होती आणि त्यामुळे त्यांचं हे कार्य पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावं असं आत्ता समाज बांधवांनी जे सांगितलं त्या अनुषंगाने हे आपण इथे महानगरपालिकेतर्फे आपण जे काही अल्पस्वल्प ही जी सेवा करतो आहे ती आपण सर्वांनी त्याच्यामध्ये समाज बांधवांनी गोड मानून घ्यावी आणि आपलं जे संताजी महाराजांचं कार्य आहे ते तुकाराम बुवांच्या गाथेतून सर्व समाजापर्यंत पोहोचावं, प्रबोधन व्हावं, हीच या निमित्ताने मी श्री संताजी महाराजांच्या चरणी प्रार्थना माझी अर्पण करतो. सर्व समाज बांधवांना आणि सर्व शहराला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय संताजी, जय संताजी.
तैलिक महासभेच्या वतीने शासकीय व निमशासकीय कार्यालयात श्री संताजी महाराज जयंती साजरी करण्यात यावी असे पत्र काढले असता, या अनुषंगाने आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने पालिके प्रभारी आयुक्त प्रशांत खांडकेकर साहेब यांच्या वतीने महानगरपालिकेमध्ये प्रतिमेचे पूजन करण्यात आले व संत जयंती निमित्ताने विठ्ठलाचे दर्शन घेऊन संताजी महाराज पतसंस्था यांच्या वतीने प्रतिमेचे पूजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने श्री विशाल गणपती मंदिर येथील श्री संगमनाथ महाराज यांचे शिष्य गुरु योगी आदित्यनाथ महाराज यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले आहे. या निमित्ताने अहमदनगर जिल्हा व महाराष्ट्र राज्यातील सर्व तेली समाज बांधवांना आज जयंतीनिमित्त सर्वांना समाज बांधवांना या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा व पतसंस्थेच्या वतीने कर्जदार ठेवीदार यांना पण हार्दिक शुभेच्छा. जय संताजी, जय संताजी, जय संताजी.
श्री संताजी महाराज जयंती होत आहे. त्यानिमित्ताने पतसंस्थेच्या वतीने महापूजन करण्यात आले, पेढे वाटप करण्यात आले. सर्व सभासदांना, कर्जदारांना व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. जय संताजी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.